शिवाजी महाराजांच्या नावावर देवराई होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगण्यासाठी आलेले.
थोडा चढता आवाज दे, इको नको, इको नको, चढता आवाज दे, चढता आवाज.
आपण जोरदार टाळ्यांनी Prashant Deshmukh सरांचं स्वागत करूया.
आवाज येतोय शेवटपर्यंत. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, आज आपण देवराईला छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतोय. मी शिवचरित्राचा पंधरा वर्ष अभ्यास करताना मी अशा जागा शोधतोय की जीवनातल्या प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक जीवनातल्या प्रश्नाचं उत्तर शिवचरित्रात सापडतं. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही वस्तूला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं तर आमचे राजे आहेत, आमचा अभिमान आहे, म्हणून तर ते योग्य आहेच. पण आज जे देवराईला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलंय त्या शिवचरित्रामध्ये वृक्ष आणि वृक्षांची जोपासना याबद्दल राजांचं प्रेम, राजांची भावना हे काही सापडतं का याचा विचार मी जेव्हा राजीव खांडेकर सरांनी, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर सरांनी सयाजी शिंदे सरांबरोबर जोडून दिलं तेव्हापासून मी विचार करत होतो. आणि मला आनंद याचा वाटला की मधल्या त्या चिंतनाच्या कालावधीमध्ये मी ज्या जागा शोधल्या की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि वृक्षांचा संबंध आहे, आणि हे तुम्ही त्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये तपासून पहा. एक आज्ञापत्र आहे राजांचं. तुम्हाला माहिती आहे त्या काळामध्ये आपल्या राजांकडे जे आरमार होतं ते औरंगजेबाकडे सुद्धा नव्हतं. आणि आरमाराच्या मजबूतीसाठी जहाजं बांधावी लागायची, नावा, गलबते, मचवे आणि या सगळ्यांना मोठ्या वृक्षांची लाकडं लागायची. असं असताना सुद्धा आमचे राजे या वृक्षांबाबतीत किती सहवेदनेनं, संवेदनशीलतेनं विचार करू शकतात. कोण राजे की ज्यांच्या स्वराज्य उभं राहत असताना औरंगजेबासारखा, अफजल खानासारखा, आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही यांसारखं शत्रुत्व समोर आहे, असं सगळं असताना छोट्या छोट्या गोष्टींवर आमचे राजे विचार करतात. त्या पत्रातली भाषा वेगळी आहे, पण त्याचा मतितार्थ मी तुम्हाला सांगतो की जो देवराईंवर आणि वृक्षांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं हृदयात ठसून ठेवावा असा आहे. त्या आज्ञापत्रात सुरुवातीचा भाग सागवानादी वृक्षांबद्दल सांगितलाय. राजे असं म्हणतात की आरमाराच्या प्रयोजनासाठी लाकडं लागणार आणि त्यासाठी आपल्या राज्यामध्ये जी सागवानादी वृक्ष आहेत त्यांची तोड कशी कराल, तर अनुकूल करून हुजुराच्या परवानगीनं ती घ्यावीत.
त्याच्या पुढे सांगितलंय, जर त्यातूनही नाही भागलं तर दुसऱ्या राज्यातून लुबाडून का नाही खरेदी करावीत. आणि त्या पुढचं जे आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं असं आहे. त्यात ते म्हणतात की आरमाराच्या उभारणीसाठी आंबा, फणस ही मोठी वृक्ष आणि मोठ्या वृक्षांची लाकडं लागतात जहाजाच्या आरमारीच्या उभारणीसाठी. बघा, ते मान्य करतात काय की आंबा आणि फणस या मोठ्या झाडांची लाकडं लागतात, तरी सुद्धा ते पुढे सांगतात तरी सुद्धा तुम्ही या झाडांची तोड करू नका, ही झाडं तोडू नका. का? तेही पुढे सांगितलंय की ही वृक्ष एका वर्षात दोन वर्षात तयार होत नाहीत, याचीही जाणीव राजांना आहे. आणि त्याच्या पुढे जे सांगितलंय ना ते वृक्षाबद्दल राजे किती जोडले गेले त्यातून ते सांगतायत. ते राजे असं सांगतायत की जर तुम्ही झाडं तोडली तर रयतेनं ही झाडं रयतेनं ही झाडं लेकरासारखी बहुत काळ जतन केलेली आहेत. म्हणजे लेकरावर आपण जसं प्रेम करतो तसं प्रेम या रयतेनं या झाडांवर केलंय. या झाडांना साक्षात लेकराची उपमा दिली आहे. म्हणजे इथं असलेल्या प्रत्येक माता पित्यानं असं समोर आणावं की आपल्या लेकराला जखम झाली तर आपल्या हृदयात काय उमटतं, तसं ही झाडं यांच्याकडे या बहुत जनतेनं लेकरासारखं प्रेम केलंय. आणि राजे पुढे म्हणतात की जर अशी झाडं तोडली तर रयतेस दुःख होईल नाही, अपार दुःख होईल. ही किती मोठी भावना आहे. आज जर आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं की झाडावर कुऱ्हाड चालवताना आम्ही बेंबीच्या देठापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय असं घोषणा देतो ना, दिली पण पाहिजे, स्वाभिमान आहे. पण झाडावर कुऱ्हाड चालवताना आमचे राजे आम्हाला आठवले पाहिजे की राजांनी या झाडांबद्दल काय म्हटलंय, तर लेकरासारखं प्रेम आम्हाला करता आलं पाहिजे. आणि पुढे राजे म्हणतायत, एक काम मार्गी लावताना कुणास जर आम्ही दुःख देत असू, म्हणजे समाला समजा आम्हाला प्रगती करायचंय, आमची कामं मार्गी लावायची आहेत, पण आम्ही कुणास दुःख देत असू तर धन्यास म्हणजे त्याच्या मालकास प्रजापीडनाचा दोष लागेल. आणि एवढं सांगून राजे थांबले नाहीत. मग झाडं कुठली तोडावीत सांगितलंय. राजे सांगतायत की जी झाडं जीर्ण झाली असतील, जी झाडं काही कामाची नाहीत अशी तुमची खात्री झाली असेल तर तर पण कशी तोडावी? तर धन्याला राजी खुशीनं, म्हणजे त्याला मनानं तयार करावं, नुसतं मनानं नाही, तर पुन्हा त्याला त्याचं द्रव्य देऊन त्याचं समाधान करून मगच झाड तोडा, हे राजांनी सांगितलंय. मंडळी, आज आम्ही आमचे गुरु कोण, यांचे गुरु कोण याविषयी भांडणं करतो, पण गुरुचे विचार उमटले पाहिजेत, आपल्यामध्ये उमटले पाहिजेत. म्हणजे राजांनी त्या काळात संत तुकोबाराय असतील, संत रामदास स्वामी असतील, पाडगावचे मौनी बाबा असतील, याकूत बाबा असतील, यांच्याविषयी नुसती श्रद्धा ठेवली नाही दिखवण्यापुरतं किंवा जनतेचा आधार साधू महाराजांना आहे मग आम्हाला मतं मिळाली पाहिजेत म्हणून दिसावं राजा, असं नाही. अंतरी उमटलंय. तुकोबारायांनी जे म्हटलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, यांनी म्हटलेलं राजांमध्ये उमटलं आणि आता राजांकडून ते आमच्यामध्ये उमटलं पाहिजे. आणि यासाठी सयाजीराव तुम्ही इथे आहात म्हणून कौतुक नाही करायचं. काही गोष्टी कशा असतात बघा, ज्या ऋणानुबंधाच्या असतात. तुम्ही आठवून बघा बरं, राजांचे जे मावळे होते, येसाजी, तानाजी, नेताजी, रामजी, हे सगळे काढा तुम्ही, मुरारबाजी, या प्रत्येकाच्या नावाच्या पाठीमागे जी आहे. येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी, रामजी, मुरारबाजी, या प्रत्येकाच्या नावाच्या पाठीमागे जी आहे. जी या शब्दाला काहीतरी वजन आहे. ही सह्याद्री देवराई आहे. याच्यातले पहिले दोन शब्द घ्या, सह्या, सया, सया आणि नंतर तो जी लागलाय. हे ऋणानुबंध काहीतरी असावे. हे मी बोलायचं म्हणून बोलत नाही हा, हे आतून यावं लागतं ना, आमचं सायन्स लागतं ना, अनुवंशिक येतं. येसाजी, नेताजी, तानाजी, बाजी त्यावेळेस होते, ठीक आहे, आम्ही आम्ही आम्हाला त्यांच्या बरोबरीनं बसू शकत नाही, पण आधुनिक काळात त्यांचा अंश जरी आमच्यात आला तर तो अंश सुद्धा काय करू शकतो, तर अनेक ठिकाणी अशा देवराया निर्माण करू शकतो. मी फक्त सयाजीरावांचं नाव म्हणजे सयाजी व्यक्ती म्हणून बोलत नाही, तर प्रत्येकाच्या पाठीमागे असा जी लावा, जी लागावा असं होतंय. आणि अगदी दोन मिनिटात मला फक्त काय सांगायचंय बघा, अशी जी ठिकाणं आहेत ती मी पटपट सांगतो अगदी दोन ते तीन मिनिटात. तुम्हाला माहिती आहे अफजल खान आला होता, प्रतापगडचं युद्ध. आपण अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, हे सगळ्यांना नाटकीयरित्या माहिती आहे, पण आमच्या राजांना या जंगलांनी कशी मदत केली हे अगदी झरझर पुराव्यासहित सांगतो. तो अफजल खान मूर्ख नव्हता, तो वाईचा सुभेदार होता, त्याला जावळीचं खोरं काय आहे सगळं माहिती होतं, तो कशालाही बघणार नव्हता. मी हे अफजल खानाचं कौतुक करत नाही, तो किती मोठा होता यावरून आमचे राजे किती मोठे होतील हे कळेल. आणि आमची जंगल वृक्ष कशी मदत केली बघा. जेव्हा आमचे पंताजी गोपीनाथ काका वाईला जातात त्या अफजल खानाला बोलवायला की तुम्हीच तुम्हीच जावळीच्या खोऱ्यात यावे, पहिल्या भेटीत तो मान्य नाही होत. पुन्हा पंताजी गोपीनाथ काका जातात आणि ही वाक्य आहेत बरं का इतिहासात, वाक्य आहेत, याचे पुरावे आहेत. काय सांगतात पंताजी गोपीनाथ काका, त्यातलं एक वाक्य आहे, आपण जावळीस यावे, जावळीचे रान सौंदर्य पाहावे. त्याला रान सौंदर्याची भुरळ घातली की हे रान सौंदर्य तुम्ही पाहावे, आणि मग बाकीच्या गोष्टी सांगितल्या. तो तयार झाला, लगेच निघाला होता, तरी पंताजी काकांनी सांगितलं थांबा, एक महिना मागून घेतलाय. आणि जसे येसाजी, तानाजी, नेताजी, बाजी यांचं समर्पण आहे ना, तसं जावळीच्या खोऱ्यात राजांनी एका महिन्यात कामासाठी, समर्पणासाठी झाडही पुढे आली, काही झाडे तोडली, काही वाटा मोकळ्या केल्या आणि काही वाटा बुजवून टाकल्या. ती वृक्ष ज्यांची नोंद नाही, पण ते सुद्धा येसाजी, नेताजी, तानाजी आणि बाजी होते की ज्यांनी पार त्या वाईपासून पार पर्यंत थेट एक्सप्रेस हायवे तयार केला. अफजल खानाचा मृत्यूला जवळ करणारा एक्सप्रेस हायवे. आणि तिथे आल्यानंतर वाक्य आहे, जावळीचं खोरं वृक्षांनी गजबजलेलं आहे. ते जर वृक्षांनी गजबजलेलं नसतं तर राजे अफजल खानाला हरवूच शकले नसते. वाक्य आहे, एक वेळ हिडिंबाच्या डोक्यातली ऊ सापडेल पण जावळीच्या खोऱ्यातला हत्ती सापडणार नाही. कुणामुळे? वृक्षांमुळे. आणि बघा, त्याचेही गुप्तचर आहे, त्याला कळलं नाही राजांनी ही सगळी व्यूहरचना कशी केली. एक पारघाट, रडतोंडीचा घाट आणि आंबेनळी घाट बंद केलाय. आणि हे सगळे मावळे वीस वीस तास बसलेत कुठे? आमच्या झाडांनी त्यांना पोटात घेतलंय. अफजल खानाला दिसूच दिलं नाही, पोटात घेतलंय. आणि पोटातून बाहेर कधी काढलंय? जेव्हा वरती तोफा झाल्या, अफजल खानाचा कोतळा बाहेर पडलाय, पारवरची छावणी आहे, तिच्यावर हल्ला करायचा त्यांना कळेना. अरे मावळे येतात कुठून? झाडातून येतात, पानातून येतात, कुठून येतात, कुठून येतात कळतच नाही. दोन तास लढाई झाली आणि त्याच्यानंतर अंधार पडलाय. त्या झाडांनी, वृक्षांनी त्या सैन्याला असं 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 आवळून ठेवलंय ना की त्या फासातून बाहेर पडताच येईना.
असं झालंय. तेच उंबरखिंडीचं सांगतो आणि थांबतो. उंबरखिंडीत तर अवस्था अशी होती, त्या उंबरखिंडीत आल्यानंतर जेव्हा वरनं बाण येतात, दगडे टाकली जातात, सैन्य कुठे दिसत नाहीये. रायबागन त्या याला सांगते, कुणाला, कहार तलब खानाला, की शिवाजी राजांनी आपल्याला घेरलेला आहे. आणि तो कहार तलब खान म्हणतोय शत्रूची कत्तल करा. रायबागन म्हणते शत्रू दिसतोय कुठं? तो परत म्हणतोय की जंगलात पाठलाग करा. ती सांगते की आपला जो माणूस जातोय तो जंगलातनं परत येतच नाहीये. रायबागन म्हणते अरे तुझं सैन्य चित्रातल्या बाणासारखं स्थिर झालंय. का? बाण येतात, माणसं दिसत नाही, त्याची माणसं मारली जातात. या माणसांना आसरा कोणी दिला? या माणसांची ढाल म्हणून कोण होत? आमचे वृक्ष होते, आमची झाडं होती. आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलंय. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या देवराईला मिळतंय. हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भावनेचा, अभिमानाचा, जबाबदारीचा आणि हा सगळाच प्रसंग आहे. मी सयाजी सरांना आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देतोय की तुम्ही जे चांगलं काम करताय त्याला आमच्या शुभेच्छा. आणि मी राजीव खांडेकर सरांचे आभार मानतो, त्यांनी मला इतक्या चांगल्या माणसांशी जोडलं. धन्यवाद. जय शिवराय.
अतिशय आम्हाला प्रेरणादायक तुम्ही विचार सांगितले. अगदी हे बेल तुम्हाला सह्याद्री योगाच्या वतीनं तुम्ही जपा. आम्हाला खूप
Thank you.
त्याचप्रमाणे या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशनची एपी.